सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. हिम्मत असेल तर आमदार पडळकरांनी स्वतः बोलावे, विलासराव जगताप. बाहेरच्या उमेदवाराला थारा नाही, तालुक्यातील जनता सक्षम. भाजपा विधानसभा प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनकल्याण पदयात्रा उमदी येथून सुरुवात होणार होती. त्या पदयात्रेचे उद्घाटन माजी आमदार विलासराव जगताप यांच्या हस्ते करण्यात आले होते. पदयात्रा 4 जिल्हा परिषदेचे गट पूर्ण करून जत शहरात दाखल झाली होती. सुमारे 150 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला. जतमध्ये पदयात्रेची सांगता सभेचे अध्यक्ष माजी आमदार विलासराव जगतापच होते. यावेळी सभेदरम्यान बोलताना विलासराव जगताप म्हणाले की विद्यमान आमदारांच्या विरोधात असंतोष असल्यामुळेच बाहेरील आमदाराचा तालुक्यात वावर वाढला असल्याचे, पण तालुक्यातील जनता सक्षम आहे असे जगताप यांनी सांगितले. चला तर मग पाहूया काय म्हणाले विलासराव जगताप.
राहायला तयार नाही. म्हणजे अशा अवस्थेमध्ये आज प्रशासनामध्ये जावा, कुठल्याही माणसाचं सरळ काम होत नाही. म्हणजे ना प्रशासनावर वचक, ना तालुक्याच्या विकास कामामध्ये योगदान, काही काम करायचं नाही, नुसती जागा घ्यायच्या, जमिनी घ्यायच्या आणि त्याचा उपयोग काही करायचा नाही. आणि आज अशा या निष्क्रिय आमदाराला लोक कंटाळले. लोक कंटाळले म्हणून बाहेरची लोक इथं पार्सल यायला लागलेले आहेत. त्यांना वाटतं की ही जागा मोकळी आहे इथं, त्या मोकळ्या जागेत आपण यावं म्हणून काही लोक गोपीचंद पडळकरसारखी माणसं इथे यायला लागले. वास्तविक पाहता त्यांना त्यांचा मतदारसंघ मोकळा आहे ना, तो जनरल मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये त्यांनी काम करावं. पण तिथं काम न करता तिथं आमच्या लोकांनी विरोध केला की कुठल्या तरी फालतू लोकांकडून आम्हाला बोलायला लावायचं. वास्तविक पाहता बोलायला कोणाला येते म्हणून तुमची हिंमत असेल तर तुम्ही बोला ना, दुसऱ्याला बोलायला सांगून आमची कशाला माफा काढताय तुम्ही? मी 5 वर्ष काम केलं, तुम्ही काम करताय. जे काय बोलायचं आहे ते स्वतः हिमतीनं बोललं पाहिजे आपण. दुसऱ्याला असं वेडीवाकडी माणसं सोडून कोणाचा अपमान करण्यामध्ये त्याच्यात काही मिळत नाही तुम्हाला. तुमचा मतदारसंघ तिथं मोकळा आहे, खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये तुमची जागा आहे ना तिथं. तुम्ही जिल्हा परिषदला सुद्धा निवडून आले नाही. मगाचे टिंबू येटके म्हणल्यासारखं <clears throat> सगळीकडे स्वतःच पाहिजे आणि दुसऱ्याला मात्र घराणेशाहीचा आरोप ठेवायचा हे काय बरोबर नाही आहे. त्यामुळे आपण सध्या विचार केला पाहिजे. विचार करून आपल्याला जत तालुक्यातला कुणी आमदार चालतोय ही आमची स्पष्ट भूमिका आहे. आम्हाला बाहेरचा आमदार चालत नाही, कारण बाहेरचा आमदार झाले की तुम्ही काय तिथं जाणार आहे का जरायला? ही एक 2 दिवसात मला सांगा, गेली 3-4 वर्षे ते विधान परिषदेचे आमदार आहेत. का त्यांना आठवलं नाही इथं आपलं ऑफिस काढावं? का त्यांना वाटलं नाही की आपण इथं आढावा बैठक घ्याव्या? म्हणजे त्यांना वाटलं की आता ही जागा रिकामी वाटते, या विद्यमान आमदाराबद्दल असंतोष आहे, ह्या मोकळ्या जागेवर आपल्याला लोक संधी देतील म्हणून आता आढावा बैठकीचं नाटक, कामाच्या उद्घाटनचं नाटक, नाही नाही ते उद्योग आता सध्या चालू आहे, त्याला जनता बोलणार नाही.